नमस्कार यूट्यूब फॅमिली, खूप दिवसानंतर भेटतोय आम्ही, त्याच्यासाठी पहिल्यांदाच सॉरी. आणि आज आज आहे दीपावली आणि दीपावलीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे नवीन नवीन रंग भरो, तुमच्या सर्व इच्छा कामना पूर्ण करो, अशीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
दीपावलीच्या आणि पाडव्याच्या तुम्हाला ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. Ayushyachya Vatevarti आज आम्ही आलेलो आहोत संगमनेरमधील Malpani health club and resorts इथं. आज संगमनेर तालुक्यातील जे मूकबधीर विद्यालय आहेत, साधारणतः पाच सहा मूकबधीर विद्यालयातल्या शाळेंना आम्ही इथे इन्व्हाइट केलेलं आहे. लायन्स क्लबनं इथे इन्व्हाइट केलेलं आहे आणि त्यांना दीपावली सप्रेम भेट आणि त्यांच्यासाठी थोडीशी धमाल मस्ती, त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आणण्यासाठी हा एक कार्यक्रम दिवाळी दस ओम साई दिवाळी मेळावा साजरा होणार आहे आणि त्याचं सूत्रसंचालन निकिताकडं आणि माझ्याकडं आलेलं आहे. आज आमची वाट लागणार आहे.
अरे वा. आणि आज लायन्स क्लबच्या हातून एक खूप छान आणि एक खूप महत्त्वाचं एक कर्तव्याचं काम म्हणू शकतो, म्हणजे ज्यांच्याकडे असतं त्यांनी देण्याचं काम इथे केलेलं आहे. आणि त्या लहान बालगोपालांच्या ज्या म्हणजे चेहऱ्यावर जे स्मित हास्य येणार आहे त्याने आजची संध्याकाळ ही अविस्मरणीय होणार आहे आणि आजचा दिवस खूप छान जाणार आहे. तर असंच बनत राहा आमच्या चॅनलवरती. चला बघूया पुढे काय होईल ते. जसं की मी तुम्हाला बोलले तर तुम तुम्ही माझ्यासमोर बघूच शकता किती छान अरेंजमेंट केलेलं आहे.
यस्पदे पुंडरीकाख्यं सभायाभ्यंतर शुचिः देवां ब्राह्मणां वृद्धां नमस्कृत्य श्रीमन्मन गणेश पूजनं महारुद्र पूजनं lakshmi pujan करिष्ये. तत्रादु विघ्नदा सिद्ध्यर्थं सह महागणपती स्मरण पूजनं करिष्ये. गणेशांचं स्मरण करायचे. सोपानक स्मरणं कृणुहि ब्रह्मणस्पते कक्षीयंतं जाऊषि.
मी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना, सॅफ्रॉन सफायर सदस्यांना व मान्यवर पाहुण्यांना विनंती करते की त्यांनी जागेवर उभे राहावे.
मन मन सांगतो खरंच.
happy Diwali.
निकिता, सुंदर झाला कार्यक्रम.
खूप सुंदर होतं, खूप छान कार्यक्रम झालेला आहे आणि सर्वांना सूत्रसंचालन खूप खूप आवडलेलं आहे.
<laughs> ॲक्च्युली सूत्रसंचालन हा माझा पेशा नाही, निकिता चांगलं करते माझ्यापेक्षा, पण सोबत तिने सांगितलं की तुम्ही माझ्यासोबत करा, चालून जाते तेवढं.
छान कार्यक्रम झालेला आहे आणि मजा आली. म्हणजे आम्ही सुद्धा असं काहीतरी खूप छान काहीतरी बघितलं. लहान मुलांना दिवाळीच्या अगोदर इतकं सुंदर असं गिफ्ट भेटल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघताना छान वाटलं. आणि तसं पाहायला गेलं तर त्यांना जे भेटले खूप काही मोठं आहे असं नाही आहे, पण जे भेटले त्यातलं त्यांचं समाधान आणि ते भेटल्यानंतर समोरच्याला ती कृतज्ञता व्यक्त करून thank you बोलण्याची जी पद्धत होती, मला ते आज खूप भावलं. ॲक्च्युली प्रत्येकाचं एक्सप्रेशन वेगळं होतं, प्रत्येकाच्या भावना वेगवेगळ्या होत्या, पण त्याच्या मागं दडलेलं प्रेम हे सर्वांचं सारखं होतं. खूप खुश होती ती मंडळी आणि त्यांचा आनंद बघून आम्ही सुद्धा खूप आनंदी झालो. आणि हा व्हिडिओ बघून तुम्हाला कसं वाटलंय हे कमेंटमध्ये नक्की कळवा.
हा कार्यक्रम तुम्हा सर्वांना कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि असंच आमच्या चॅनलला प्रेम देत राहा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. That's it. Happy Deepavali. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.